करवीर तालुक्यातील वसगडे परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. शांतीनगरमधील एका घराचे कडीकोयंडे उचकटून तब्बल साडेआठ लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला, तर आणखी पाच सहा ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाल्याची चर्चा आहे. ही घटना सोमवारी रात्रीपासून ते मंगळवारच्या पहाटेपर्यंत घडली आहे. करवीर तालुक्यातील वसगडेतील शांतीनगर परिसरात सोमवारी रात्री चोरट्यांनी मोठा डल्ला मारला. सुरेखा भालचंद्र किने यांच्या घराचे कडीकोयंडे उचकटून चोरट्यांनी घरात प्रवेश केला आणि तिजोरी फोडून सुमारे आठ लाख चोपन्न हजार पाचशे रुपयांचा सोन्या रोख्याचा मुद्देमाल घेऊन फरार झाले. लंपास केलेल्या मालामध्ये चार तोळ्यांच्या पाटल्या, दीड तोळ्याच्या लक्ष्मीहार, सव्वा तोळ्याची चेन, सोन्याच्या अंगठ्या, माळा, टीक तसंच रोख अठ्ठावन्न हजार रुपये असा मोठा मुद्देमाल आहे. याच दरम्यान परिसरातील इतर काही घरांचीही चोरट्यांनी पाहणी करून हाताशी येईल ते चोरल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. घटनेची माहिती मिळताच गांधीनगर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. पोलीस उपाधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनीही घटनास्थळी भेट देऊन मार्गदर्शन केलं. या प्रकरणी पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Vinayak Zinjurke अधिक तपास करत आहेत.